नमस्कार मंडळी, तर फायनली आपण आत्ता पोहोचलेलो आहोत Akkalkot येथे श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला. जस्ट आम्ही भक्तनिवासमध्ये गेलो, तिथून फ्रेश होऊन आता आम्ही चाललेलो आहोत वटवृक्ष मंदिराकडे. तर तिथले काही जे स्वामींचं दर्शन आहे ते देखील तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला भेटेल. तर व्हिडिओ नक्कीच सबस्क्राईब करा. तर आता आपण निघतोय वटवृक्ष मंदिराकडे. तर मंडळी, Akkalkotमध्ये आल्यानंतर तुम्ही भक्तनिवासाकडे जर जात असाल तर तिथेच तुम्हाला जाता जाता आपल्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं एक स्मारक दिसतं, जे स्मारक खूप सुंदर आहे. त्याची मी एक सेपरेट असं एक फुटेज पुढे ॲड करतो, कारण कदाचित सेल्फीमध्ये मी शूट करतो आहे, सो ते तुम्हाला प्रॉपरली दिसत नसेल, तर मी ते फुटेज ॲड करतो आहे. आणि त्याच स्मारकाच्या बाजूला दोन असे आपले मावळे लढताना दिसत आहेत, ज्यांनी आपल्या Maharashtra साठी आपलं रक्त सांडलं, असे आपले मावळे. त्यांना मी कायम त्यांचा आभारी आहे की त्यांच्यामुळे हे जे स्वराज्य निर्माण झालं आणि त्यांच्यामुळे आज ही स्वतंत्रता संपूर्ण Maharashtra ला अनुभवायला मिळते. तर बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. Akkalkotला आल्यानंतर जिथे स्वामींची मोठी मूर्ती आहे, जिथे बरेच जण फोटो काढताना वगैरे तुम्हाला दिसत असतील, तर त्याच्याच बाजूला एक श्री गुरुदेव दत्तांचं खूप असं सुंदर असं छोटंसं मंदिर आहे इथे आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला झूम करून देखील दाखवतो. बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. खूप सुंदर अशी मूर्ती आहे.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री Swami Samarth श्री Swami Samarth. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री Swami Samarth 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 श्री Swami Samarth.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज Akkalkot निवासी श्री Swami Samarth महाराज की जय. आज बुधवारी मी स्वामींच्या दर्शनाला इथे त्यांच्या वटवृक्ष मंदिरात आलो होतो आणि खूप सुंदर असं दर्शन झालं. काहीही गर्दी नाही, कुठलीही धक्काबुक्की नाही, एकदम व्यवस्थितशीर दर्शन पार पडलं. आणि जी माझी खूप महिन्यांपासूनची इच्छा होती की एकदा तरी मी Akkalkot ला जाईन आणि श्री स्वामी समर्थांचं खूप जवळून दर्शन घेईन, आज ती इच्छा स्वामी समर्थांच्या कृपेमुळे पूर्ण झाली, याचा मला खूप आनंद आहे. श्री Swami Samarth महाराज की जय. आज इकडे दर्शनाला आल्यानंतर इथे एक गोष्ट देखील अनुभवायला मिळाली की आणि त्याचबरोबर पाहायला देखील मिळाली की इथे खूप सुंदर अशी स्वामी समर्थांची रांगोळी इथे काढलेली आहे, ती तुम्ही बघू शकता आता.
एक आर्टिस्ट म्हणून ज्याने कोणी ती स्वामी समर्थांची रांगोळी काढलेली आहे त्याला खरंच माझ्याकडून हॅट्स ऑफ. खूप सुंदर रांगोळी काढली, मला ती रांगोळी खूप आवडलेली आहे. अक्कलकोटच्या या मोठ्या मार्केटमध्ये फिरत असताना इथे खूप सारे स्वामी समर्थांच्या प्रतिमा आहे, त्याचबरोबर फोटोज देखील आहेत. त्यातला एक फोटो मला खूप आवडला, तो मी तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही छोटी आहे. हा बघा, तर हा एक स्वामींचा फोटो आहे. खूप सुंदर आहे दोन्ही फोटोज, मला दोन्ही खूप आवडले. अतिशय सुंदर ते तेज आणि सर्व काही एकदम खूप खुलून आलं आहे स्वामी समर्थांचं. तर मंडळी, आता आपण चाललेलो आहोत स्वामी समर्थांच्या समाधी मठाकडे. तिथे जाऊन आता आपण तिथलं दर्शन घेऊया. समाधी मठाकडे जात असताना तुम्हाला अशी बरीच सारी दुकाने इथे दिसतात. श्री Swami Samarth समाधी मठाकडे जाण्याचा मार्ग असा बॅनर देखील लावलेला आहे. इकडे बरीच सारी अशी कपड्यांची दुकानं आहेत, हार फुलांची दुकानं आहेत. आपण आता चाललेलो आहोत समाधी मठाकडे स्वामींचं दर्शन घ्यायला. तर फायनली आपण आता पोहोचलेलो आहोत श्री स्वामी समर्थांच्या समाधी मंदिराकडे. गणपती बाप्पाचं खूप सुंदर असं दर्शन. गणपती बाप्पा मोरया, देवा विघ्नेश्वरा गजानन. कार्तिक स्वामींचं देखील इथे आपल्याला दर्शन होतं आणि त्याचबरोबर एक स्वामी समर्थांची खूप अशी मस्त प्रतिमा इथे लावलेली आपल्याला दिसून येते. सो चला, आता आपण पोहोचलेलो आहोत श्री स्वामी समर्थांच्या समाधी मठात.
तर फायनली आपला अक्कलकोटचा प्रवास हा श्री स्वामी समर्थांच्या कृपेने संपूर्ण पार पडलेला आहे आणि खूप सुंदर असं दर्शन श्री स्वामी समर्थांचं आणि त्याचबरोबर तिथे असलेल्या आई तुळजाभवानी मंदिरातील तुळजाभवानीचं दर्शन झालेलं आहे. Swami Samarth हे दत्तगुरूंचे अवतार मानले जातात, जसे की शेगावचे श्री गजानन महाराज, शिर्डीचे साईबाबा आणि अक्कलकोटचे श्री Swami Samarth हे त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्ताचे अवतार मानले जातात. आणि खूप माझे अनुभव आहेत आयुष्यात, खूप चांगले चांगले अनुभव मला स्वामींनी दिले आणि त्यांच्या खूप साऱ्या म्हणजे आपण म्हणतो ना की ते जेव्हा बोलवतात तेव्हा आपण नक्कीच अक्कलकोटला येतो आणि त्यांची जेव्हा इच्छा असेल तेव्हा ते शक्य होतं. तर मला देखील असं वाटतं की त्यांच्यामुळेच हा प्रवास इतका सुखकर शक्य झाला आणि खूप आभार मानतो मी स्वामी समर्थांचे की तुमचं ही जी छाया आहे, हे जे दर्शन व्यवस्थित पार पडलेलं आहे, ही सगळी तुमचीच कृपा आहे आणि असंच प्रेम तुमचं कायम राहू द्यात माझ्यावर. आणि खूप साऱ्या अजून व्हिडिओज देखील मी रेकॉर्ड करणार आहे. उद्या आपण जातोय सिद्धेश्वर टेम्पलला, सो आपण तिथे एक नवीन व्हिडिओ करणार आहोत. आणि आता हे अक्कलकोटचा व्हिडिओ आपण इथेच संपूर्ण करणार आहोत. आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर. परम ईश्वरा श्री Swami Samarth, श्री Swami Samarth. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री Swami Samarth, मोक्षदायका श्री Swami Samarth, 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 श्री Swami Samarth.